कुंभ राशी एक दोन तीन चार पाच सहा सात एप्रिल महिन्याचे पुढचे सात दिवस महत्त्वाचे असणार आहे. या राशीला येणार आहे मोठे वळण. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचे स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. तर आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की कुंभ राशीच्या लोकांसाठी येणारे पुढचे सात दिवस, हो येणारे पुढचे सातच दिवस म्हणजेच एक एप्रिल ते सात एप्रिल हा एप्रिल महिना उजाडताच तुमच्या आयुष्याला एक वेगळेच वळण लागणार आहे आणि ते काय लागणार आहे ते आज मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर कुंभ राशींच्या लोकांसाठी येणारे पुढचे सातही दिवस म्हणजेच एक तारखेपासून ते सात तारखेपर्यंत केवळ बदलाचे नसून त्यांच्या जीवनातील एक नवा अध्याय सुरू होणार आहे. त्यामुळे हे येणारे सात दिवस सर्वांनी लक्षात ठेवा की तुमच्या जीवनात अतिशय क्रांतिकारक बदल घडू शकतात. तर या काळात तुमची गृहस्थिती कशी असेल, तसेच ती अतिशय सक्रिय असेल, त्यामुळे तुमच्या आयुष्यात मोठे बदल, मोठे वळण आणि निर्णय घेण्याची क्षमता यात अशाच काही घडामोडी घडणार आहेत की कुंभ राशींच्या लोकांना येणारे पुढचे सातही दिवस अत्यंत महत्त्वाचे असतील आणि त्यांच्या जीवनातील धोरणात्मक निर्णय घेण्याची त्यांची क्षमता असेल. त्यामुळे त्यांच्यावरील ग्रह परिस्थितीमध्ये काय काय बदल होणार आहेत, तर ते अतिशय मोठे बदल होणार आहेत. विशेषतः चंद्र आणि शंक शुक्राचे संचार तसेच राहू केतूची ऊर्जा यामुळे त्यांच्या आयुष्याला नवीन वळण लागू शकते. तसेच या सात दिवसांचा भविष्यकाळ असा आहे की आपण जाणून घेणार घेणार आहोत. त्यातील पहिला अंक शर राशीची ग्रहस्थिती आणि त्यांचा प्रभाव. मंगळस्वामी ग्रह आणि शुक्र युती अशा प्रकारे कुंभ राशीत अनुकूल ठरत आहे, पण त्यात सुद्धा काही विसंगती निर्माण करत आहेत. चंद्र, राहू, केतू यांचे संक्रमण मानसिक व भावनिक आयुष्यात मोठा प्रभाव टाकणारे आहे. गुरूंच्या दृष्टिकोनातून काही मोठे निर्णय आणि शिक्षण प्रवासाचे योग तयार होत आहे. ज्या लोकांना परदेशवारीचे स्वप्न आहे त्यांची स्वप्ने पूर्ण होऊ शकतात. सूर्य आणि शनीच्या क्रांतिकारी प्रभावामुळे आयुष्याचा दृष्टिकोन बदलण्याची शक्यता दाट असते. दोन. करिअर आणि व्यवसाय. कुंभ राशीच्या लोकांसाठी येणारे सात दिवसात व्यावसायिक आणि जे करिअर करू शकणार आहेत, नोकरीच्या ठिकाणी त्यांना वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून प्रशंसा मिळेल. तसेच तुम्हाला त्यासाठी सुद्धा अधिक मेहनत करावी लागेल. तुमच्यावर नवीन जबाबदारी या आठवड्यात मिळण्याची शक्यता आहे. तसेच तुमचे ट्रान्सफर किंवा प्रमोशनची शक्यता आहे. स्पर्धात्मक क्षेत्रात असाल तर नवीन स्पर्धक किंवा विरोधकांशी सामना करावा लागेल, परंतु त्यात तुम्हाला नक्कीच यश मिळेल. तसेच जे लोक व्यवसाय करत आहेत त्यांच्या व्यावसायिकांसाठी त्यांची जुनी अडकलेले व्यवहार म्हणजे त्यांची देणी असतील किंवा काय असतील तर ते सुरळीत मार्गी लागतील. तसेच ज्या लोकांचा व्यवसाय भागीदारीमध्ये असेल तर विश्वासाची कसोटी लागेल. त्यामुळे तुम्ही नवीन करा किंवा नवीन प्रोजेक्ट किंवा गुंतवणूक करताना तुम्ही लक्ष द्या. कागदपत्रे नक्की नीट तपासून पहा. तीन. आर्थिक स्थिती. कुंभ राशींच्या लोकांसाठी येणारा एप्रिल महिन्याचा पहिला आठवडा हा आर्थिक चढउताराचा असू शकतो. तर त्यामुळे तुम्ही कुठेही अनावश्यक खर्च होईल असे कोणतेही कार्य करू नका. तसेच अचानक धनलाभ होऊ शकतो, त्यामुळे तुम्ही विचारपूर्वक आर्थिक निर्णय घ्या. एखादा व्यवहार करताना तुम्ही कायदेशीररित्या तपासून पहा. मालमत्तेबाबत निर्णय घ्यायचा असेल तर कौटुंबिक सल्ला महत्त्वाचा आहे. फ्युचर प्लॅनिंग हे तुम्ही योग्य रीतीने ठरवा, त्यानुसारच तुमची पावले पडतील. विशेषतः इन्शुरन्स, म्युच्युअल फंडमध्ये, शेअर बाजारात तुम्ही गुंतवणूक करा, कारण येणारा एप्रिल महिना हा तुमच्यासाठी फारच आर्थिक लाभाचा असेल, आर्थिक यशाचा असेल. चार. कौटुंबिक आणि वैयक्तिक जीवन. कुंभ राशींच्या लोकांसाठी एक एप्रिल ते सहा एप्रिल हा आठवडा त्यांच्या वैयक्तिक जीवनावर परिणाम करणारा असेल, कारण त्यांच्या घरात कोणती तरी नवीन घटना घडण्याची शक्यता आहे. तसेच कोणाचा वाढदिवस असू शकतो किंवा लग्न असू शकतो, संतान प्राप्ती असो किंवा साखरपुडा असो. वडीलधाऱ्यांच्या तब्येतीकडे तुम्ही विशेष लक्ष द्या. तुमच्या मातापित्यांच्या आरोग्याची चिंता वाढेल. भाव किंवा बहिणीसोबत महत्त्वाचा निर्णय घ्यावा लागेल. वैवाहिक जीवनात थोडा ताण येऊ शकतो, पण संवादाने मार्ग निघेल. जुन्या नातेसंबंधामध्ये तुमच्यामध्ये सुधारणा होईल. ताणलेले संबंध हळूहळू चांगले होतील. विश्वास निर्माण होईल. पाच. प्रेमसंबंध आणि विवाह. कुंभ राशींच्या लोकांसाठी हा आठवडा हा अतिशय नवे बदल देणारा असेल. जे लोक प्रेमात असतील त्यांच्यासाठी सुद्धा हा काळ महत्त्वाचा आहे. तसेच त्यांना प्रेम व्यक्त करण्याचीही योग्य वेळ आहे. पण तुमच्या भावनांमध्ये तुमचा अतिरेक टाळा. काहींना प्रेमविवाहाचे प्रस्ताव येतील. तसेच विवाहित लोकांसाठी संवादातील स्पष्टता टिकवा, गैरसमज टाळा. सहा. आरोग्य आणि मानसिक स्थैर्य.
कुंभ राशींच्या लोकांसाठी एक एप्रिल ते सात एप्रिल हे आठवड्यात आरोग्य आणि मानसिक स्तर यांचा त्यांच्यावर मंगळाचा प्रभाव असल्यामुळे रक्तदाब, त्वचारोग याकडे लक्ष द्या. तुम्ही मानसिकदृष्ट्या उत्साही असाल, पण क्रोधावर नियंत्रण ठेवा. व्यायाम, योगा, ध्यान याने मनाची स्थिरता वाढते. पाण्याचे प्रमाण वाढवा. उष्णतेमुळे पाण्यात शरीराचं प्रमाण कमी कमी असेल. आहारात पचनासोबत सोपी अशी आहारशैली ठेवा. सात. शिक्षण. कुंभ राशींच्या लोकांसाठी किंवा विद्यार्थ्यांसाठी शिक्षण आणि स्पर्धा परीक्षा या स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळवण्याची शक्यता आहे. ज्या लोकांना एप्रिल महिना परीक्षांचा काळ आहे, त्यामुळे तुम्ही योग्य लक्ष नीट देऊन अभ्यास करा. तुम्हाला मेहनत घ्यावी लागेल. नवीन कोर्स, ऑनलाईन अभ्यासक्रम सुरू करा. तुम्हाला हा काळ अनुकूल आहे. ज्या विद्यार्थ्यांना परदेशात शिक्षणासाठी अर्ज करायचा असेल तर त्यांना हा मुहूर्त चांगला आहे. त्यांनी या आठवड्यात अर्ज करावा. त्यांच्यासाठी चांगले परिणाम मिळतील. आठ. धार्मिक व आध्यात्मिक काळ. कुंभ राशींच्या लोकांसाठी एप्रिल महिन्याचा पहिला आठवडा हा त्यांच्या धार्मिक आणि आध्यात्मिक वळणाकडे प्रवास सुरू होईल. तसेच तुम्ही बरेच दिवस धार्मिक स्थळांवर जाण्याची इच्छा असेल तर तुम्हाला आता हा योग जोडून आलेला आहे. त्यामुळे तुम्ही धार्मिक स्थळे, पवित्र मंदिरे स्थळांवर जाण्याची शक्यता आहे. तसेच तुम्ही ध्यानधारणा, मंत्रोच्चार हे या काळात मानसिक शांती देऊन जातील. आता आपण पाहूयात कुंभ राशींच्या लोकांसाठी ह्या आठवड्यात आयुष्यासाठी कोणते मोठे वळण असणार आहे. तर आयुष्यातील तुमचा एक असा मोठा टप्पा पूर्ण होऊन तुमच्या आयुष्याचा नवा प्रवास सुरू होईल. स्वतःमध्ये तुम्ही नवीन ऊर्जा आणि आत्मविश्वास अनुभव आला असेल. तसेच कुंभ राशींच्या लोकांसाठी आर्थिक आणि नातेसंबंधातील नवीन पर्वत सुरू होईल. नवनवीन ठिकाणी नवनवीन संधी मिळतील. तसेच नवीन लोकांच्या संपर्कातून तुमचे आयुष्य वाढ बदलेल. काही लोकांना विशेष संधी प्राप्त होतील. ज्या लोकांना परदेशात जाण्याचं असेल तर त्यांचीसुद्धा इच्छा लवकरात लवकर पूर्ण होईल. तसेच व्यवसायात त्यांना प्रगती होईल. शेअर बाजार किंवा प्रॉपर्टी डील्समध्ये नवीन प्रस्ताव येतील.
योग्य वेळ साधून निर्णय घ्या. हा काळ तुमच्यासाठी आयुष्यात तुमच्यासाठी वेगळे दालन उघडणार आहे, तर तुम्ही यासाठी तयार राहा. तर असा उत्साहवर्धक आठवडा कुंभ राशींच्या लोकांसाठी येणार आहे. असेच तुम्ही तुमचे राशी भविष्य पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.